वरती आलो तर आपण करून वॉर्मअप आधी, मग आपण स्टेप आणि hilltraining चालू करू. तर चला वॉर्मअप करू पहिले. झालं आपलं कंप्लीट. तर आता आपण स्प्रिंटची प्रॅक्टिस करू स्टेपवर. तर ती कोणती स्प्रिंट आहे बघू. इथून पायऱ्या मारायच्या, इथून वरपर्यंत तिथपर्यंत, तिथून परत रिटर्न खाली यायचं, परत मारायचं, असे सेट मारायचे आपण. त्याच्यानंतर 1-2 एक्सरसाइज बघू. आधी ही एक्सरसाइज करू, त्याचे 4 ते 5 सेट मारू, त्याच्यानंतर दुसरी एक्सरसाइज करू. तर चला एक्सरसाइज चालू करू.
स्पीड वर्कआउट कंप्लीट झाला. आता आपण स्टेप वर्कआउट करू. स्टेप वर्कआउट केलं ना तर पायाला रिदम बसतो. पाय जे सरळ आपले लॅडर वर्कआउट आपण जसं करतो ना सेम तसं तसं असतो, फक्त त्याला पायऱ्यावर करतो आपण. In out in out in out जसं करतो ना तसं स्टेपचा वर्कआउट असतो, सेम टू सेम. याने काय होतं, आपल्या पायाचे फूट रनिंग करताना एकदम चांगली कंडिशन पडते आणि पाय बरोबर पडते. तर ह्यानी ग्लूट्स आणि थाईमध्ये ताकद येते. तर आपण हे वर्कआउट बघू. वर्कआउट कंप्लीट झाला. आता आपण एक एक मिनिटाचे 4 सेट मारले. तर हे नवीन नवीन जे बिगनर असते, नवीन नवीन हिल training चालू केली ना त्यांनी कमी वर्कआउट करायचा. जास्त केला ना तर पेन व्हायची शक्यता जास्त असते. तर बघू आपण कोणत्या ठिकाणी हिल वर्कआउट केला. तर या ठिकाणी हिल वर्कआउट केला आपण, स्टेप या ठिकाणी मारल्या आणि रनिंग या ठिकाणी केली आपण. तर आता ही स्टेपवरची रनिंग केली. आता आपण नॉर्मल ते चढाईवरची रनिंग करू. या दोन्ही रनिंगमध्ये फरक असतो. यांनी स्टेप जागेवर पडते आणि ह्यांनी आपल्या मनावर टाकणं लागतं त्या हिल ह्याच्यावर. तर ह्यांनी कसं जागेवर एक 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 ब्लॉकवर टाकणं लागते आणि त्यांनी डायरेक्ट जशी म्हणते तशी टाकायची. तर चला आता ती स्टेप बघू.
नॉर्मल hilltraining आपण कंप्लीट केली. स्प्रिंट पहिले पायऱ्यावर मारली होती, मग आता नॉर्मल जागी मारली. दोन्हीत फरक असतो. तर हे ना आपण आता सध्याला नवीन नवीन चालू केली. जे नवीन लोक आहे त्यांनी पण hilltraining हे नॉर्मल पद्धतीने करायची, कारण तुम्ही एक्स्ट्रा करायला गेशाल तर शिन पेन नाही तर मोठी इंजुरी व्हायची चान्सेस जास्त आहे. आणि ही स्टेपवर तर नाही, पण ही नॉर्मल जर आपण स्प्रिंट मारतो यांनी पाय मुचकायची शक्यता असते जास्त. त्याच्यामुळे एकदम स्लो पाय टाकायचा आणि नवीन नवीन असलं तर हळू घ्यायचं. यांनी काय होतं, तुमची वर्कआउट पूर्ण होतो आणि इंजुरी होत नाही. तर ह्या गोष्टी नक्की फॉलो करा. आता आपण स्ट्रेचिंग करू. आजचा वर्कआउट फिनिश. चला स्ट्रेचिंग करू आता. आजचा आपला hilltraining workout complete झाला. तर ही जागा बेस्ट आहे hilltraining workout करायला, साऊथ सिटी टेकडी. इथं वरती स्ट्रेचिंग करायला पण जागा आहे आणि इकडून आपण नॉर्मल स्प्रिंट मारता येते आणि ह्या इकडून हे पायऱ्या आहे आपल्या, आपण जे स्टेप मारले अशा दोन्ही एक्सरसाइज इथं होते. स्टेप वर्कआउट होते, hilltraining होती, अजून स्टेप training होती. इथं 5-6 प्रकारची training होत्या. तर आपण भेटू पुढच्या हप्त्यात परत. आता हे नॉर्मल नॉर्मल केलं, इथून पुढच्या हप्त्यात अजून थोडासा वर्कआउट एक्स्ट्रा वाढू. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओला. बाय.